किती टाकून आहे?
हा.
चांगला आहे, चांगला आहे. बरं आहे का? नंबर एक दहा फूट आहे, दहा फूट, दहा ते पंधरा फूट. पहा, धार पहा एकदा. सोलरचं स्ट्रक्चर किती लांब आहे, एक स्ट्रक्चर पूर्ण स्ट्रक्चरच्या बाहेर धार आहे.
हा. हा हा.
आता आली ना पसंत? ठीक आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, अपडेट पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, तुम्हाला कुठलं सोलार निवडायचं आहे, म्हणजे तुम्हाला कुठली कंपनी निवडायची आहे आणि तुम्ही कुठली कंपनी निवडली आहे, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचला आहे ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पी व्ही सोलार संदर्भातचा हा व्हिडिओ असणार आहे. पी व्ही सोलारचं जे सौर पंप आहे तो पाणी किती मारतं, तो किती एच पीचा असावा, किती दूरपर्यंत पाणी घेऊन जातं, याच्यावरती हा व्हिडिओ असणार आहे. आणि शेतकरी बांधवांनो, त्याचं इन्स्टॉलेशनची प्रक्रिया कशी आहे, इन्स्टॉलेशन कसं आहे, त्याचं स्ट्रक्चर कसं आहे, त्याचे फिटिंग कशी आहे, त्याचं जे बिस्मिट आहे ते कशा प्रकारे त्यांनी जे साचा उभा केलेला आहे, त्याचबरोबर जे डी सी कन्व्हर्टर आहे ते कसलं कन्व्हर्टर आहे, कसं आहे, त्याची मोटर कसे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पी व्ही सोलारचा एक व्हिडिओ दाखवणार आहोत की त्यामध्ये जे पी व्ही सोलार आहे ते पाणी किती कसं मारतं, पाण्याचं प्रेशर किती आहे, त्याचबरोबर इन्स्टॉलेशन कसं आहे, त्याचं जे पूर्ण जे सेटअप आहे ते जे पंप म्हणजे पॅनल आहे ते कशा प्रकारे आहे, त्याचं इन्स्टॉलेशन कसं आहे, त्यांची सपोर्ट रॉड कशा प्रकारचे आहेत आणि त्याचबरोबर विहिरीचं आहे का बोरवेलचं आहे ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत म्हणजे शेतकऱ्याची कमेंट घेऊन त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय की काही शेतकरी बांधवांना काही कंपन्याची ओळख नव्हती, ती ओळख करून देण्यासाठी आपण एक गेल्या काही दिवसापासून प्रत्येक कंपनीचा एक व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून तुम्हाला कंपनी निवडण्यासाठी सोपं होऊन जाईल की कुठलं सोलार चांगलं आहे, कुठलं सोलार पाणी किती मारतं, त्याचं स्ट्रक्चर कसं आहे, त्याची फिटिंग कशी आहे, त्याची जाडी कशी आहे, याची संपूर्ण माहिती आपण शॉर्टमध्ये सर्व शेतकरी बांधवाला देण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे शेतकरी बांधवांना चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि शेतकरी संदर्भात कुठलेही अपडेट जर पाहिजे असेल तर ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, त्याविषयी आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. सोलार नाही तर इतर कुठलेही विषय आपण मांडण्याचा प्रयत्न करू. आता पेरणी येत आहे, खतबी या संदर्भात सुद्धा आपण लवकरच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे तुम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तोपर्यंत धन्यवाद.